परळीमधील बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवं स्थान लाभलेल्या प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनासाठी आज श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी मोठ्या उत्साहात भाविकांनी हजेरी लावली. अगदी पहाटेपासूनच मंदिरामध्ये गर्दी झालेली आहे आणि जय वैजनाथ या गजरानं संपूर्ण भक्तिमय वातावरण पाहायला मिळते. राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये तसंच महाराष्ट्राबाहेरून सुद्धा हजारो भाविक दर्शनासाठी परळीमध्ये आलेले आहेत. पहाटे चार वाजता काकड आरती झाली, त्यानंतर महापूजा झाली आणि मंदिर परिसरामध्ये सुवासिक आणि आकर्षक फुलांची सजावट सुद्धा करण्यात आलेली आहे. विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे, विशेष आरास आहे आणि त्यामुळे संपूर्ण परिसर उजळून निघालेला आहे. श्रावण महिन्यातील सोमवारी वैजनाथाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या नेहमीच जास्त असते. आजही भाविकांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहेत. तर श्रावणी सोमवारानिमित्तानं महाराष्ट्रातील अनेक मंदिरांमध्ये भक्तांची गर्दी आहे. मुंबईतील बाबुलनाथ मंदिरामध्ये शिवभक्तांनी सकाळपासूनच गर्दी केली आहे. तर पुण्यातल्या ओंकारेश्वर मंदिरामध्ये पुणेकरांनी गर्दी केली आहे. तर कोल्हापूरच्या रावणेश्वर या मंदिरात सुद्धा भाविकांची रीघ लागलेली आहे. त्याचबरोबर नागपूरमधील कल्याणेश्वर मंदिरामध्ये पहाटेपासूनच भोसलेकालीन शिवमंदिरामध्ये शिवभक्तांची गर्दी पाहायला मिळते.
Zee चोवीस तास.